हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त अशी सुरुवात झाली होती. सवयीप्रमाणे मी इथं आले होते सकाळचे मॉर्निंग वाईब्स पाहण्यासाठी. तर आता सकाळ झाली होती. आजच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे टायटल आहे की मी माझा स्वतःचा जॉब, घरातली कामं आणि व्हिडिओ कसं मॅनेज करते हेच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर दिसत असेल वातावरण किती छान झालं होतं. ही सर्व फुलांनी बहरलेली झाडं पाहून मन एकदम प्रसन्न झालं होतं. हा गुलमोहर इतका छान असा फुलला होता की खूप छान वाटत होतं पाहण्यासाठी. तर आता इथे मी उठले होते. सकाळचा टायमिंग असेल 6 वाजताचा. इथं फ्रेश होण्यासाठी घेतलं. पहिलं तोंडावरती थोडंसं पाणी मारून घेतलं, जेणेकरून माझी झोप जी आहे तर ती उडून जाईल. तर त्याच्यासाठी सकाळी उठल्याबरोबर खूप जास्त आळस येतो, कंटाळा येतो उठण्यासाठी. पण आता सवय झाली, गजर लावो न लावो पण मला सकाळी करेक्ट 6 वाजता जाग येते. 6च्या अगोदर येईल पण उशिरा नाही. तर आता इथे केस व्यवस्थित करून घेतले आणि आता इथे फ्रेश होऊन घेतलं होतं व्हिडिओचं काम करण्यासाठी. तर उठल्याबरोबर मी व्हिडिओला टाईम देते कधी, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला एडिटिंग करण्यासाठी सकाळचा टाईम बेस्ट वाटतो, कारण संध्याकाळचा तेवढा टाईम मला भेटतच नाही. संध्याकाळी यायला उशीर होतो, त्यानंतर आल्यानंतर घरातला स्वयंपाक आवरणं, घरातली कामं आवरणं, ह्याच्यामध्ये 12 कधी वाजून जातात तर समजतसुद्धा नाही. तर त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर एडिटिंग करायला घेते. एडिटिंग करत असताना दिसत असेल रूम जे आहे तर आमच्या घरामध्ये एखादं घराचा कोपरा म्हणा किंवा आडगळीची खोली म्हणा, तिथे येऊन मी एडिटिंग करीत असते. तर त्याचं कारण असं, जेव्हा मी उठलेले असते तर घरातले बाकीचे सर्वजण झोपलेले असतात, त्यामुळं माझ्या आवाजाचा किंवा व्हिडिओचा कोणाला प्रॉब्लेम नको, तर त्याच्यासाठी मी हा रूम निवडते आणि इथं येऊन बसते. सकाळी सकाळी एडिटिंग केल्यामुळे होतं असं की डोक्यात कुठल्याही प्रकारचे विचार नसतात आणि दुसरं असं की आपल्याला जे व्हॉइस ओव्हर करायचा असतो तर तो करायला सोपंसुद्धा जातं. हा भाग तर वेगळाच राहिला म्हणा, पण माझ्याकडे दुसरा कोणता टाईमच नाही आहे. त्यामुळे सकाळी 6 वाजल्या उठल्यानंतर मी ते व्हॉइस ओव्हर करते. आणि एडिटिंगचं म्हणसाल, जेव्हा आपल्याला कट कट करून व्हिडिओ करायचे असते तर तेव्हा मी संध्याकाळी जेव्हा आरवी झोपते तर 12 वाजेपर्यंत ते करून ठेवते, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर व्हॉइस ओव्हर करायला घेते. तर आता इथं बाहेर थोडीशी चालण्यासाठी आले होते, एडिटिंग करून झाले, म्हटले चला एकदा घरात गुंतलं की होणार नाही. आणि बाहेर दिसणारं जे दृश्य आहे, असं वातावरण वांबळ वगैरे आलेलं तर खूप छान वाटत होतं. चालून आले, आता इथे घरामध्ये आले होते, म्हटलं थोडंसं पाणी पिऊन घ्यावं. सवयीप्रमाणे जे लिंबू पाणी पिते तर ते इथून माझ्या कामाला सुरुवात होते. बाकीचे सर्वजण उठत नाही, कधी कधी असं होतं की लवकर जाग येतं, त्यामुळं बाकीच्यांच्या झोपेला डिस्टर्ब नको म्हणून मी आपलं माझं बाहेरच आवरत बसते. तर आता इथं शांत थंड हवेमध्ये लिंबू पाणी पिण्याचा आनंद घेत होते. तर असं खूप अवघड जातं तिन्ही गोष्ट मॅनेज करणं. जॉबचं म्हणसाल तर जॉब करण्याशिवाय पर्याय नाही, कारण असतात काही गरज किंवा एक आवडसुद्धा असते, त्यामुळे पहिल्यांदाच जॉब असल्यामुळे तर जॉब तर करावाच लागतो. आणि लेडीजने कितीही जॉब केला तरी घरातल्या कामापासून आपल्याला सुटका नसते, तर तीसुद्धा करावे लागतात. त्याच्यानंतर दुसरं असं की व्हिडिओसाठी, व्हिडिओ ही माझी एक आवड आहे. तर मागे कमेंटसुद्धा होती की ताई तुमचा दुसरा चॅनल आहे त्याचं काय झालं, ह्या सर्व गोष्टी. तर माझा दुसरा चॅनलसुद्धा आहे, तर एखाद्या दिवशी त्याविषयी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण आजच्या व्हिडिओ एवढंच की मी ह्या तिन्ही गोष्टी कशा मॅनेज करते. फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की मी ह्या सर्व गोष्टी करत असताना एकच अशी गोष्ट आहे की तिला टाईम देऊ शकत नाही. त्या गोष्टीचं मनामध्ये कुठंतरी हुरहुर लागते, मनाला खूप वाईट वाटतं, कुठंतरी म्हणतात ना गिल्ट वाटणं, तर तसं. तरी तर थोडा वेळ बाहेर मॉर्निंग वॉक केला चालले आणि बरं वाटतं जरा थोडंसं सकाळी सकाळी, एवढं जरी स्वतःसाठी टाईम दिला तर छान वाटतं. तर असं चालून झाल्यानंतर आता इथे पाणीसुद्धा आलेलं होतं, तर आता इथे पाणी भरण्यासाठी ठेवून दिलं. पाणी भरत असताना थोडाफार वेळ राहतो तर झाडांना वगैरे पाणी मारून घेते. तर आता इथं झाडांना पाणी घालून घेतलं. जे माझी लावलेली झाडे, झाडं लावण्याची खूप जास्त आवड आहे, पण लावण्याची आवड आहे तर तशी ते आपल्याला जपण्याची सुद्धा आवड पाहिजे, तर झाडू लावून उपयोग. तर आता मी घरामध्ये गेले, घरामध्ये जो सकाळचा नाश्ता असतो तर तो सुद्धा करून घेतला, म्हणजे भाजी चपाती होती ती. आणि आता ते कपडे धुण्यासाठी आलेले होते. कपडे खूप जास्त ढिगारा होता म्हणून पटापट माझा आवरण्याचा इथं चाललेला प्रयत्न, कारण एकदा कपडे राहिले की दुपारनंतर कधी कधी मी त्या दिवशी सांगितलं सासूबाई कपडे धुतात, पण जेव्हा जास्त कपड्यांचा लोड असतो तर तेव्हा धुवून जाते, कारण मी सांगितलं होतं की त्यांना हाताचा वगैरे त्रास येतो, त्याच्यामुळे जेव्हा आमच्या दोघींचे नॉर्मली कपडे असतात तर तेव्हा मी त्या धुवून घेतात, पण जेव्हा जास्तच असं वाटतं की आज कपड्यांचा लोड आहे तर तेव्हा मी धुवून जाते, जेणेकरून त्यांना थोडासा आराम पडेल आणि पोरीकडे जास्त लक्ष द्यायला भेटेल. ह्या सर्व गोष्टी करत असताना माझा एकच डोक्यामध्ये असतं की कामामुळे पोरीकडे दुर्लक्ष व्हायला नको त्यांचं. एक तर मी स्वतः टाईम देऊ शकत नाही आणि त्यांच्याकडून सुद्धा की असं नको व्हायला कामात राहिल्या आणि तिच्याकडे लक्ष नाही राहिलं, तर त्यामुळे. तर आता इथे कपडे धुवायला घेतली, घरातला नाश्ता करून आले होते, अजून काही बाकीचे सर्वजण उठलेले नव्हते, माझे आपले एकट्याचीच चाललेली असते ही खोडबोड सकाळी उठल्याबरोबर. कपडे धुवून झाल्यानंतर मला माझं स्वतःचंसुद्धा आवरायचं होतं आणि त्यातल्या त्यात दिवस होता गुरुवारचा. उपवास म्हटलं का त्या दिवशी एक्स्ट्राची बरीचशी कामं असतात, म्हणजे घरातली साफसफाई असेल किंवा पुसून फरशी वगैरे. एखाद्या एखाद्या दिवशी नाही टाईम भेटला तर फरशी ठेवून देते, पण उपवासाच्या दिवशी आवर्जून फरशी पुसावीच लागते, तर त्यामुळं. तर आता इथे माझी सर्व कपडे धुवून झाली. दुसरं असं की बेडशीट, टॉवेल जे एक्स्ट्राचे कपडे असतात तर ते सुद्धा आजच काढून घेते, जेणेकरून छान वाटतं, स्वच्छ वाटतं. जेव्हा उपवासाच्या दिवशी सर्व घर हे चकाचक आणि क्लीन होऊन जातं तर तेव्हा, त्यामुळे तर तीसुद्धा कपडे धुवायला घेतली होती.
कपडे धुवून झाल्याबरोबर इथे लगेच सर्व कचरा काढून घेतला, कारण छान वाटतं अंगण साफ असेल तर. कारण दिवसभर ह्या सर्व कामासाठी मला वेळ भेटत नाही. आणि एकदा स्वतःचा आवराय घेतलं, एकदा म्हणतात ना जाण्याचा टाईम झाला की मला फक्त आणि फक्त जॉबचंच आवरता नाही होतं. तर त्याच्यासाठी म्हणजे स्वतःला एक आवरायला लागतं ना, त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी एक फक्त 5 ते 10 मिनटं मी माझं स्वतःचं आवरून घेत असेल. तर बाहेरचं झाडून घेतलं. त्याच्यानंतर आता इथे वरांडासुद्धा क्लीन करून घेतला होता. सकाळी सकाळी बाहेरचं क्लीन झालं की छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि त्यातल्या त्यात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उपवासाचा दिवस असेल आणि सर्व घर स्वच्छ झालं तर खूप छान वाटतं. उपवासाचे आठवड्यातले वार म्हटलं तर आमच्या घरामध्ये सोमवार आणि गुरुवार हे 2 दिवस पाळले जातात. आणि सोमवारच्या अगोदर पडतो रविवार आणि गुरुवारच्या आधीसुद्धा पडतो बुधवार, म्हणजे नॉनव्हेज खाल्लं जातं त्या दिवशी घरामध्ये. तर त्याच्यामुळे सर्व घर एक क्लीन करावं लागतं, पुसून काढण्यापासून तर स्वच्छ पाणी भरण्यापर्यंत. तर त्यामुळं थोडंसं एक्स्ट्राची कामं असतात तरी पण होतं ॲडजस्ट. त्या दिवशी मी थोडंसं लवकर उठते, म्हणजे मला लवकर उठायचं असतं तर त्याच्या अर्धा तास अगोदरच एक डोक्यामध्ये रात्री ठेवून झोपते, तर मला झोपच लागत नाही. तर असं तर आता इथे वरांडा क्लीन करून झाला, म्हणजे एकंदरीत माझी बाहेरची जी सर्व कामं होती ती सर्व आवरून झाली. आणि आता इथे नाश्त्याची भांडी घासण्यासाठी घेतली होती. मग अशी सांगितलं की मी आतमध्ये नाश्ता बनवून गेले होते, चपाती भाजी करायची होती तर ती करून ठेवून गेले होते. आणि आता भांडी तयार झालेली होती घासण्यासाठी. तोपर्यंत घरातली जे माणसं आहे एक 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 जण उठायला सुरुवात करतात. फक्त घरातली एक वाईट सवय आहे की बाकीचे सर्वजण जे आहेत तर वेळेत उठत नाही, म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने. आता तरी मी जॉबला लागल्यापासून थोडीफार लवकर म्हणण्यापेक्षा 8:30-9 वाजता उठतात, पण पहिलं कोण 9:30, 10 तर हा टाईम व्हायचा उठायला. त्यामुळं घरातली जी कामं असतात तर ती मला वेळेत मोकळी व्हायची नाही. असं असतं बघा, आपलं काम आवरण्यावरती डिपेंड नसतं, आपल्याला कामाला कोण किती पटापट मोकळं करेल बाकीची कामं, तर ह्यावर डिपेंड असतात आपली कामं कशी आवरणार. तर आता मी ते भांडीसुद्धा घासायला घेतली, पण सर्वच नाही, ह्याच्यामध्ये मिस्टर झोपलेले होते, पोरगे झोपलेले होते, त्यामुळं म्हटले जेवढे झालेत तर तेवढी तरी घासून ठेवते. आणि त्याच्यानंतर उठल्यानंतर त्यांचा बाकीच्यांचा नाश्ता वगैरे होतो, मग राहिलेली कामं सासूबाई करतात, कारण पर्याय नसतो ह्या सर्व गोष्टीला. जेवढं मला माझ्या टाईममध्ये शक्य होतं तेवढं मी माझं आवरून जाते. तर आता इथं भांडी घासण्यासाठी घेतली, फरशी पुसायची होती, पण डोक्यामध्ये हे एकच चाललेलं होतं की बाकीचे सर्वजण उठतात कधी, कारण मग एकदा राहिलं की राहून जातं. आणि पोरगी काही सासूबाईंना करून देत नाही आणि मीही ते एक्स्ट्राचं ओव्हर काम असतं तर त्यांच्यावरती ठेवत नाही, कारण मग नको वाटतं. इथं भांडी घासून झालं, बाकीचे उठलेले नव्हते, त्यामुळं म्हटले जाऊ दे, आता मी माझ्या स्वतःचं आवरून घेते, कारण आता पर्याय नव्हता, कोणी उठायचं नाव घेईना. तर मी माझं आता इथं फ्रेश झाले, चेंज केलं आणि केस वगैरे करून घेतलं. म्हटले की त्यानंतर आता राहिलेलं आवरता येईल, कारण स्वतःचं आवरण्यामध्ये सुद्धा 5-10 मिनिट जातो आणि मला तेही वेस्ट नको असतात. म्हणजे 1-1 2-2 मिनटंसुद्धा माझ्यासाठी महत्त्वाचं असतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, मला 9 वाजता जायचं असतं, त्यामध्ये मला माझ्या स्वतःची घरातली कामं आवरायची असतात, व्हिडिओचं काम आवरायचं असतं, थोडंफार इकडचं तिकडचं आवरून जॉबवरती सुद्धा जायचं असतं. फक्त पोरगी उठलेले नसते, त्यामुळे तिला कधी कधी असं होतं की ती झोपेत असतानाच मला तिला ठेवून जावं लागतं. लहान मुलं संध्याकाळची एकदम उशिरा झोपतात, तर आरवीची तरी ती सवय आहे, कारण संध्याकाळी आल्यानंतर तिला असं वाटत असतं मम्मीने मला घ्यावं, पप्पाने मला घ्यावं, आणि त्यामध्ये ती खेळत बसते आणि उठायला लेट होतं. तर त्याच्यामुळे मी कधी कधी आजचीच परिस्थिती अशी होती की ती मला झोपेमध्ये ठेवून जावं लागलं होतं. खूप वाईट वाटतं जेव्हा जॉबवरती जाते, पोरीला साधा थोडासुद्धा टाईम दिलेला नसतो, असा प्रश्न पडतात की आता उठली असेल का, जेवली असेल का, आणि फोन करायलासुद्धा नको वाटतं, असं वाटतं घरचे काय म्हणतील. तर आता इथे स्वतःचं आवरून घेतलं आणि नंतर इथं घेतलं होतं क्लीन करण्यासाठी, झाडून काढून घ्यावं म्हटले. आता इथं दिसत असेल सासूबाईसुद्धा उठलेल्या होत्या. तर त्यांचं असं झालं होतं की त्यांना चपाती नको होती, त्यांना खायची होती भाकर, म्हणून त्यांनी तिथे भाकर करण्यासाठी घेतली होती. मला टाईम झाल्यामुळं मी चपात्या करून ठेवलेल्या होत्या. तर आता इथं सर्व कचरा काढून घेतला, त्याच्यानंतर आजूबाजूचा तो छोटा मोठा पसारा असतो तर तो आवरून घेतला. इथं बॉटल बोर्ड, तिथं बॉटल बोर्ड, नको असलेली भांडी इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेली असतात, तर ती उचलून ठेवली आणि आता इथे पुसून काढण्यासाठी घेतली होती. आठवड्यातले 2 ते 3 दिवस असे असतात की मी सर्व पुसून जे आहे तर हाताने पुसून घेते, म्हणजे घट्ट एकदम म्हणतात ना पिळून पुसून. मी खूप वेळा शेअरसुद्धा केलेली ही गोष्ट की मला मोपने पुसून आवडत नाही, पण आता पर्याय नाही म्हणून घेऊन आलेले. मला अशा प्रकारे कापडाने व्यवस्थित घट्ट पिळून पुसून घेतलं जातं, त्यामुळे फरशीसुद्धा छान चकाचक निघते आणि छान वाटतं. म्हणजे कुठंतरी बारीक बारीक कचरा जो आहे तर हाताने दाबून पुसल्यामुळं निघून जातो. तर हे सर्व झाल्यानंतर मी जाते जॉबला आणि आता संध्याकाळचा टाईम, घरी आले होते, आता इथे घेतली होते, आल्याबरोबर फ्रेश होते, देवाच्या पाया पडते, एवढंच मागते की माझ्या म्हणतात ना कष्टाला यश येऊ दे, याच्या व्यतिरिक्त मी देवाकडे काही मागत नाही. आणि मला दुसरं असतं की कुठलंही काम असू दे ती करण्याची माझ्यामध्ये एक ताकद दे. तर देवाचा पूजापाठ झाल्यानंतर पुन्हा मग माझी होती संध्याकाळच्या स्वयंपाकाला आणि कामाला सुरुवात.
आता मी आली आहे घरी आणि आल्याबरोबर जरा फ्रेश झाले आणि आता ते स्वयंपाकाला लागते. आणि आल्यानंतर काय दृश्य बघायला भेटतं तर तुम्हाला पण दाखवते. आरवीने सर्व घरभर गोंधळ घातलेला असतो, पसारा सर्व इकडं तिकडं. तर आल्यानंतर तो आटपण्यात बराच टाईम जातो, पण त्या अगोदर स्वयंपाक करून घेते. तर आज आहे गुरुवार. का आरवी, काय केलं तू सांग, दाखवते. काय झालं, का तोडलं तू हे? आणि हे काय पसारा घालून ठेवलं इथं? हे भरून ठेव चल ह्या पिशवीमध्ये. हे काय केलं आरवी? हे सर्व सांडवले, हां सर्व किचनभर केले. हां भरून ठेव चल त्या पिशवीमध्ये, पप्पा आले ओरडतील तुला. चल अबू. आरवी ये चल, ये ये. नाही त्यांना नकोय, तूच खा आणि चिकट होऊ नको सगळं तोंड. संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर माणसं जेवायला येईपर्यंत जर आमच्याकडं 5-10 मिनिट जरी टाईम असेल तर तेव्हा आम्ही ज्या शॉर्ट्स व्हिडिओ असतात तर त्या काढतो आणि मग अपलोड करतो. शक्यतो आमचे पहिले जे थॉट्स असायचे तर ते हे आरबी बघा कशी ते बोलून पण देईना असा गोंधळ असतो. तर पहिले आमचे जे थॉट्स असायचे तर इमोशनल वगैरे असायचे आणि तर त्यामुळं तर जेवढा टाईम भेटेल त्याच्यामध्ये एन्जॉय करून घेतो. आयुष्य एकदाच भेटतं, थोडंसं मस्त एन्जॉय करायचं. इकडे तुम्हाला विचारते, तुम्हाला व्हिडिओ काढायला आवडतात का? इकडे या, दिसत पण नाही तुम्ही. बरं ठीक आहे, तू पण आईची लागली.
काय म्हणतात?
तुम्हाला व्हिडिओ काढायला आवडतात का?
आवडतात, आवडतात, पण वेळ कुठे आहे का आता? जाती दिवसभर कोण नसतं घ्यायला.
यायला उशीर होतो. दिवसभर आम्हाला टाईम भेटत नाही, त्यामुळे जसा टाईम भेटेल त्या टाईममध्ये आम्ही जसं जमेल तसा व्हिडिओ काढतो. नाही तर पहिले रेग्युलर असायचे व्हिडिओ, पण आता पॉसिबल होत नाही. पण जसा टाईम भेटेल एक आवड म्हणून आम्ही व्हिडिओ काढत असतो. तर चला जास्त बोलत न बसता स्वयंपाक करून घेते.
तर लक्षात आलं असेल जेव्हा टाईम भेटेल तर त्या टाईममध्ये आमचे व्हिडिओ चाललेले असतात. आता इथे भाजी करण्यासाठी घेतली होती. आल्यानंतर एक 5 मिनिट थांबून बोलेल किंवा एक 5 मिनिटसुद्धा पोरीला गेले एवढासुद्धा टाईम होतो, कारण मला घरी यायला 8 वाजतात, त्याच्यानंतर लगे हात लगेच स्वयंपाकाला लागायला लागतं. तर आता इथे भाजी करण्यासाठी घेतली होती. भाजी कसली तर मशरूमची. तर सासूबाईंना फक्त म्हणून ठेवते की फक्त चपात्या करून ठेवल्या तर हीच माझ्यासाठी खूप जास्त मोठी मदत आहे. बाकीची भाजी चपाती सॉरी भाजी आमटी आणि दुसरं असं की भात हे आल्यानंतरसुद्धा करून घेईल तर त्याच्यासाठी. तर आता इथे भाजीमध्ये तर काय तर त्या दिवशी मी मशरूमची भाजी दाखवली होती. मग मशरूम आजची भाजी होती मशरूम पनीर आणि वाटाणा मसाला, तर ही भाजी होती. ही भाजी मी कधी खाल्ली होती तर जेव्हा आम्ही महाबळेश्वरला फिरायला गेले होते तिथल्या एका हॉटेलमध्ये ह्या 3 गोष्टी मिक्स म्हणजे मशरूम पनीर मसाला अशी भाजी होती, तर खूप छान आणि टेस्ट होती. त्यामुळे कधीतरी आवड म्हणून घरीसुद्धा करते. तर त्या दिवशी एक कमेंट होती की ताई तुम्ही जी भाजी करते ती व्हेज आहे की नॉनव्हेज आहे, तर ती व्हेजच आहे आणि मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे प्रश्नच येत नाही नॉनव्हेजचा. तर आता इथं कांदा टोमॅटो फ्राय करून घेतले, जे रेग्युलर मसाले ते सर्व व्यवस्थित घालून परतून घेतले आणि आता इथे भाजीला करायला घेतली होती. उपवास होता त्यामुळे थोडीशी घाई असते पटकन आवरण्याचं, तर पटापट इथं भाजी करून घेतली. आता तुम्ही पाहिलं असेल की सासूबाईंना मी सांगितलं की ज्या टाईममध्ये आम्हाला वेळ भेटतो तर त्या टाईममध्ये आम्ही व्हिडिओ काढतो, म्हणजे संध्याकाळचा टाईम. इंस्टाग्रामवरती सुद्धा आमची इंस्टाग्राम ID आहे, त्याच्यामुळे तिथंसुद्धा व्हिडिओ काढायचे असतात. तर त्याच्यामुळे जेव्हा आमचा स्वयंपाक चाललेला असतो, थोडंसं माणसं येईपर्यंत टाईम असतो, तर थोडंसुद्धा थकलो आहे दमलो हे न म्हणता आम्ही इंस्टाग्रामचे व्हिडिओ काढतो, कधीमध्ये एखादी पोस्ट करतो. रेग्युलर पॉसिबल होत नाही, पण एखाद्या दिवशी होतं असं बघा आपलं सगळं पटकन आवरतं, तर त्या दिवशी असं करून घेतो.
तर आता इथे भाजीमध्ये जी ग्रेव्ही तयार केली होती तीसुद्धा घालून घेतली. छान वाटते ही भाजी, खायलासुद्धा मस्त वाटते. तर कधीतरी ऑप्शन वेगळी भाजी म्हणून आठवड्याला एकदा आमच्या इथे होतेच. आणि इथं आता मस्त अशी कोथिंबीर कट करून घेतली आणि ती त्याच्यावरती सोडायची. तर अशी मस्त ही मसाला भाजी तयार झाली होती. तर असं दुसरं असं की पोरीचं मध्ये मध्ये लुडबुड असते. व्हिडिओ काढत असताना लहान मुलांना काही समजत नाही, तशी ती खूप समजदार आहे. फक्त तिची एक इच्छा असते की मलासुद्धा व्हिडिओमध्ये घ्यावं, मग मलासुद्धा तुमच्यासारखं बोलायचं वगैरे, म्हणून तिचं थोडंसं लुडबुड चाललेली असते. तर ते सुद्धा हँडल करावं लागतं तिच्या मनाप्रमाणे. कधी तिला घेतोसुद्धा, पण कधी कधी असं होतं की दोघींचेच कंटेंट असतात, तेव्हा मात्र ते खूप जास्त त्रास देते. तेव्हा तिला असं समजावं लागतं की आता आईचं मम्माचं झालं की मग तुला आम्ही घेणार. तर असं. आणि दुसरं असं की हे झालं सर्व एडिटिंग, घरातले कामं कसे ॲडजस्ट होतात. तर ते सर्वात मोठं व्हिडिओ काढण्याचा एक पॉईंट म्हटलं, जे व्हिडिओ काढतात तर त्यांना माहीतसुद्धा असेल की व्हिडिओ काढणं सोपं नाही, म्हणजे त्याच्यामध्ये खूप सारा टाईम जात असतो. मग त्याच्यामध्ये एडिटिंग करण्यापासून तर आपण कंटेंट काय देणार, तर ह्यावर सर्व गोष्टी डिपेंड असतात. कंटेंट ठरला तर आपल्याला व्हिडिओ काढायला सोपी जात असते. म्हणजे की आजच्या व्हिडिओमध्ये काय काढायचं असंही होत नाही की घेतला कॅमेरा डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात केली, तर असं नसतं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात की कंटेंट काय द्यायचा, दररोज वेगवेगळं काय द्यायचं, तीच माणसं, तेच घर, तेच रुटीन, आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये कंटेंट काय द्यायचा, तर हा एक सर्वात मोठा प्रश्न असतो. तर जेव्हा कधी मला मोकळा वेळ भेटतो जॉबवरती, तर असं विचार करते की आजच्याला काय काढता येईल. आणि कुठलंही काम असू द्या, काम आरामदायी असू द्या, आपण एखाद्या ठिकाणी जॉबसाठी जातो तेव्हा कोणी आपल्याला बसून राहण्याचे पैसे तर नक्कीच देत नाही. तिथं आपल्याला काही काही असं बघा सहज बोललं जाणारं वाक्य, कारण की आमच्या शेजारच्या आजूबाजूला पण काही लेडीज जॉब करतात ना, तर त्यांच्या घरी असं म्हटलं जातं की काय मोठं काम असतं तुला तिथं बसून तर काम आहे. तर कोणी आपल्याला बसून राहण्याचे पैसे नक्कीच देत नाही. माझ्या बाबतीत नाही, माझ्या सासूबाई असं नाही म्हणत, पण माझी एक मैत्रीण आहे, तिच्या घरचे सहज हे वाक्य बोलतात, काय मोठी कामावर जाऊन करते, तिथं पण बसूनच असते ना. तर असं होत नाही, कामावरती कोणी बसून राहण्याचे पैसे देत नाही. एकदा आपण घराबाहेर पडलो, कोणीतरी आपल्याला चार पैसे देतात म्हटल्यावर तिथं आपल्याला थोडाफार का होईना वर्कआउट करावाच लागतो. तर थोडाफार नाही, जे आपल्याला दिलेला आहे तो वर्कआउट करावाच लागतो. तर त्यामुळे तिथं थोडासा टाईम भेटला तर कंटेंट वगैरे ह्या सर्व गोष्टींवर विचार करते. सकाळचा जो माझ्या 9च्या आतमध्ये टाईम आहे तेव्हा व्हिडिओ काढते, 6च्या टाईम असतो तर तेव्हा एडिटिंग करते, आणि संध्याकाळून आल्यानंतर थोडाफार टाईम राहतो त्याच्यामध्ये शॉर्ट्स काढते. आणि जेव्हा काही एखादी स्पेशल, जसं की सासूबाईंचा मेकअप वगैरे ह्या सर्व गोष्टी, जेव्हा मला सुट्टीचा दिवस असतो तर त्या दिवशी एखादा स्पेशल व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तेव्हाही आठवड्याभराची ठरलेली कामं असतात, पण त्यातल्या त्यात एक टाईम काढून सासूबाईंसाठी किंवा व्हिडिओसाठी वेगळा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करते. तर आरवीने जो सर्व खाली पसारा काढलेला होता तो सर्व आवरून घेतला आणि घाईघाई स्वयंपाक करत असताना किचनची अवस्था बघा काय झाली होती. पटापट करण्याच्या नादामध्ये असं होतं, तर सासूबाईंना मी सांगत होते, अहो शिळा भात तुम्ही असा ठेवलाय, तर त्यांची एक सवय की उघडाच ठेवला होता खिडकीपाशी आणि छोट्या छोट्या पाले ज्या असतात तर त्या फिरतच असतात. तर त्यांना मी तेच सांगत होते की असा उघडा ठेवत जाऊ नका, पाल वगैरे कधी जाऊन त्याच्यावरती झटका मारून येईल तर सांगू शकत नाही. तर पहिलं इथं किचन क्लीन करण्यासाठी घेतला होता. कधी कधी पॉसिबल होतं जेवणा अगोदर, कधी नाही होत, कारण मिस्टर आले होते जेवणासाठी, ते फ्रेश होईपर्यंत म्हटले तसंही माझ्याकडे टाईम आहे. तर किचन असा खराब राहिलेला असेल तर मग जेवणपर्यंत होईपर्यंतच एक मनावरती म्हणतात ना दडपण येऊन बसतं माझ्या की अरे किचन का साफ करायचं आहे, बाकीचा पसारा आवरायचा आहे. मग कधी जर असं आवरून वगैरे जेवायला बसले तर असं दोन घास जास्त जातात, असं वाटतं ही बाजूची कामं जी आहेत तर माझी झालेली. तर त्याच्यामुळे आता इथे किचन क्लीन करून घेतला. आणि माझी एक सवय, जेव्हा कधी मला टाईम भेटतो तर तेव्हा मी काय करते, जी एक्स्ट्राची जेवण झाल्यानंतर भांडी आहेत तर ती घासून टाकून देते. म्हणजे काय होतं की जेवणानंतर बऱ्यापैकी भांड्यांमध्ये फरक पडतो, कारण जी भांडी निघालेली असतात तर ती मोठे मोठेच असतात. म्हणजे जसं की पीठ मळलेली परात, दुसरं असं की तवा, आपण जे डाळ भात शिजवतो तो त्याच्यासाठी लागणारा जो कुकर, तर ती सर्व भांडी घासून घेते. किचन चकाचक करून घेतला आणि जी राहिलेली भांडी होती तर ती सर्व घासून घेतली. तर असं असतं माझं हे रुटीन दररोजचं सध्याचं चाललेलं एकदम बिझी शेड्यूल. आणि ह्या सर्व गोष्टींमध्ये पोरीकडं दुर्लक्ष होतं, कारण सकाळी गेल्यानंतर ती झोपलेली असते, आल्यानंतर कामाची धावपळ असते आणि जोपर्यंत माझं आवरून होते तर तोपर्यंत तिचा पूर्णपणे झोपण्याचा टाईम झालेला असतो. फक्त मी तिला झोपेमध्ये बघते. तर ह्या गोष्टीचं खूप मनाला वाईट वाटतं, कुठंतरी खंत वाटते काही म्हणून, की असं वाटतं की माझ्या पोरीला टाईम देऊ शकत नाही. आणि असं नाही की असं काही काही असे असतील की तू एकटीच नाही की असं करते म्हणून, मी असं म्हणत नाही की मी एकटीच आहे म्हणून. ज्या जॉब करतात तर त्या सर्वच लेडीजची कदाचित अशीच परिस्थिती असावी. तर त्यामुळं आणि व्हिडिओचं म्हणसाल की म्हणजे काही काही असे असतात की वेगळाच विचार करणारे, की एवढं मग वाटतं तर मग व्हिडिओ का कशाला काढते किंवा बंद करते, बंद कर व्हिडिओ, पोरीला टाईम दे. तर तुम्ही बघत असाल मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा एडिटिंग करते तेव्हा ती झोपलेली असते, आल्यानंतर जी कामं असतात कॅमेरा लावून ठेवते, त्याच्यामुळं असं नाही की व्हिडिओचा तिच्या ह्याच्यावरती काही इफेक्ट होतो, कारण माझा व्हिडिओ तिच्या टाईममध्ये आणि व्हिडिओमध्ये बिलकुल हे होत नाही. तर आता माझ्याकडे थोडासा टाईम होता, तर आता इथे बेडसुद्धा लावून घेतला. म्हणजे झोपल्यानंतर जी कामं होती तर ती बऱ्यापैकी मी माझी आवरून घ्यायला सुरुवात केली होती. म्हटले की म्हणजे डायरेक्ट भांडी घासणं, आरवीला जेवायला घालणं आणि डायरेक्ट झोपून घेणं. पण तेवढ्यात आलं एका बड्डेचं इन्व्हिटेशन की बड्डेला या म्हणून. ह्या सर्व गोष्टी सांभाळत असताना कुठंतरी जॉईंट फॅमिली असल्यावरती ह्या सर्व गोष्टी सांभाळाव्या लागतात. म्हणजे दीर आहेत, चुलत दीर, तर त्यांचा वाढदिवस होता तर त्यांनीसुद्धा केक कट करण्यासाठी बोलवलं होतं. तर मी आरवीला पुढे पाठवून दिलं, म्हटले की मी थोड्या वेळाने येते असं. तर आता इथे सर्वजण जेवायला आले होते, सर्वजण संध्याकाळच्या टाईमला एकत्र जेवले.
कोण कोण बसले आता?
सगळे जेवणार आहे आता, पटापट पटापट पसू जा.
हा?
पटकन जेवून घ्या.
पप्पांना जेवायला देती?
हो.
वाटी घेती. इथं पप्पा जेवायला बसलेत, इथं आरवी
सगळ्यांनी या जेवून घ्या, चला, सगळ्यांनी जेवून घ्या, चला.
आरवीच्या ताट आरवीला द्या, पप्पांना नका देऊ हा.
जेवायला बसली. ठीक आहे, आता मम्मा
चला चला.
दोघांना एक एक वाटी हा.
पण जेवण करते आता. तर डाळ पुन्हा असं हे करायला घातली काय गरम व्हायला.
जेवण करते मग.
ओके, आरवीच्या ताट आरवीला द्या, पप्पांच्या ताट पप्पांना द्या. पप्पांना एवढं मोठं एवढं.
जेवण करून झालंय, किचन वाटा पण आवरून झालाय आणि सर्वात एंडिंगला संध्याकाळच्या झोपण्याच्या अगोदरसुद्धा एक काम करते, तर ते काय तर ते पण दाखवते. आरवी नाही आहे तर शांतता बाहेर बाहेर फिरते, तर त्याच्यासाठी
सकाळच्या गडबडीमध्ये मला बाथरूम साफ करायला भेटत नाही, तर जेव्हा मी संध्याकाळची फ्रेश होण्यासाठी जाते तर लगे हात लगेच तिथं टॉयलेट बाथरूमसुद्धा साफ करून घेते, कारण त्याच्यासाठी मला स्पेशल असा टाईम भेटत नाही. आणि दिवसभरातून आल्यानंतर आपण थोडंसं फ्रेश व्हायला जातो, तर त्या वेळामध्ये मी माझं ते सुद्धा एक काम ठेवलेलं आहे.
रूमची कामं झालेत, आता लाईट घालवते आणि आरवीला घेऊन येते. आरवी गेली इथे एक बड्डे पार्टी तिथं, तर तिला पण घेऊन येते आता पहिलं जाऊन.
तर मी इथं येण्या अगोदर केक कटिंग झालं होतं. इथं आरवी शांत अशी केक खात होते. तर मग अशी बोलताना आरवीविषयी अक्षरशः माझं म्हणतात ना कंठ जड झाला होता, अशी माझी परिस्थिती झाली होती. सर्व सांभाळते पण पोरीला टाईम देता येत नाही. असं वाटतं की सर्व गोष्टी पुन्हा आयुष्यात येतील, पण जे म्हणतात ना की माझ्या मुलीचं लहानपण आहे, बालपण आहे, तर ते मला पुन्हा भेटणार नाही. पण काही गोष्टी अशा असतात की त्या कराव्याच लागतात, त्याला पर्याय नाही. संसार म्हटलं की अनेक जबाबदाऱ्या आपल्यावरती असतात, तर त्यामुळं थोडा वेळ तिच्यासाठी बसून राहिलं. खरं सांगू का, जाण्याची इच्छा नव्हती, खूप थकवा आला होता, पण असं वाटलं एक 5 मिनिट का होईना तिला खेळताना बघल. तर असं माझं हे रुटीन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण अशाच एखाद्या पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.